राणा, कुठं चालला तू? कुठं चालला?
चाले.
गाडी चालवता येते तुला?
नाही ना, चला होता.
नाना चालवत्यात. आणि तू काय करतो?
शाळेत जाऊन अभ्यास करतो म्हण.
अभ्यास करतो? दाखव कसा अभ्यास करायचा. आच्या कलाच्या वय. नाना गाडी कशी चालवतात? सईचा एक दात पडला आणखी. सई,
सई दात दाखव. आणि तो कधी पडला माहिती का? रात्री झोपीत. सईची युनिट टेस्ट चालू आहे सध्या.
रानू, तू शाळेत ना आला?
हो हा का?
काय होतं शाळेमध्ये?
कुठलं फिचल.
होय, कुठं होतं कुठलं?
बाय.
चावलं का?
नाही चावलं.
हो हो बरोबर आहे.
मग काय केलं तू?
मारलं कुत्र्याला मी.
तू मारलं?
हम्म.
तशा बुबूकडे जायचं नाही, बुबूकडे जायचं नाही, चावतं बुबू.
हम्म.
हो हो बरोबर आहे की, मग काय तर.
चावतो नाही चावलं.
नाही ना चावलं?
हो का हिथं चावलं मांडीला
हो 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 बरोबर आहे की.
कुणाच्या?
माझा.
तुझ्या?
हा.
मग दाखव.
हो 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 चालतंय चालतंय.
हो का?
होय, तसं नाही जायचं बुबूकड शेजारी. हा
बर बर ठीक आहे, चालतंय. हा हा thank you. हा बाय.
उशाला ना कुकू.
हा, कुकू छान आहे, त्याला म्हणायचं.
<laughs> रानू बाय कर रे नुसतं.
नाही कुकू.
राणा,
बाय कर ना.
नाही बाई करत.
बाय बाय कर ना, बाय कर ना. छान वाटते ना रे तू बोलला म्हणजे असं वाटते.
ते बुबू आलता ते सांग मग, जाऊ दे.
बुबू आला तर सांग ना त्यांना, कुठं बुबू होता?
बुबू आला होता फिशाल कुठलं.
अं, कुठलं आलं होतं? तू हकललं का नाही?
मारलं ना तू?
कोणी मारलं त्याला?
मारलं नाही मी.
अरे मारायचं नाही तर मग चावते. बुबू जवळ जायचं नाही बरं. बुबू चावते.
नाही जात मग.
नाही जात.
रानू शाळेत ना आलेला आहे आणि शाळेतनं येताना जाताना किंवा तिथं काय काय गमती जमती झालत्या, काय त्यानं खाल्लं, काय खेळलं, हे सगळं तो सांगत असतो. आणि माझी रेसिपीची तयारी चालू आहे, मग थोडं इन्क्वायरीसाठी फोन आला होता एक, तर रानू त्यांच्याशी सुद्धा बोलला आणि त्यांना सुद्धा सांगितलं की त्याच्या बाबतीत आज काय झालं ते. काय झालं रानू? पिशाल्लं कुत्रं होतं रस्त्यात. साधं कुत्रं असेल पण सांगतात असं माणसं भीती घालतात की जेणेकरून कुत्र्याच्या वगैरे जवळ जाऊ नये लहान मुलांनी. तर त्याच्यामुळे राणाने आल्यापासून तोच ठेका धरलेला आहे. पिछाल्लं कुठलं आलं होतं आणि कुणी मारलं? मामांनी त्याला मारलं. <laughs>
मामांनी त्याला मारलंय.
बघितलं ना?
आमचा राणा लय हुशार आहे, शाळेत जाऊन हुशार झालाय. रानू, ह्याच्यातले सांग बरं, अं, मम्मा, डॅडी, सई, राणा कोणते आहेत?
हो काही.
हे कोणते?
नीट सांग, हे कोण आहे?
आता तो
डॅडी.
हे
फॅनचं.
प्लीज ग राधा, असं करू नको राधा, प्लीज राधा, राधा असं करू नको. जा कढीपत्ता घेऊन ये, मी नीट करते. जा जा ग राधा, आण ग राधा, असं करू नको.
ए जाऊ की भाऊजी आणतात.
राधा लय हुशार आहे. का
कढीपत्ता आणायसाठी किती लाडी गोडी हो का रे?
राधाला बघितलं ना एवढं मागं लावावं लागतं, एखादं काम ऐकते तेव्हा माझं ते. जा ग राधा कढीपत्ता आण.
मी जाऊ बघा मी.
राधा बघा अशी पळत जाते, अशी कढीपत्ता घेऊन येते.
बरं त्याला एक चॉकलेट.
हो गं भाऊजी.
राधा झाली छोटी आणि झाड झाले मोठं. बिचारी बघा जावासाठी अब्दून सबदून कढीपत्ता आणला. रेसिपी झालेली आहे आणि आता आम्ही दोघं जण चाललेलो आहोत मार्केटमध्ये. सईच्या शाळेचा जे डॉक्युमेंट असतात ना ते पण द्यायचे राहिलेत. खरं तर उशीर झालाय, पण काही ना काही त्याला कारण असायची. आणि शिक्षकांना माहिती आहे, पॅरेंट्स लोक सगळे असलेच असतात, कुठलेच डॉक्युमेंट वेळेवर देत नाहीत. <laughs> तर तशातलेच एक आम्ही सुद्धा आहोत. तर एक दोन तीन वेळा त्यांनी सांगितलं होतं की द्या द्या, आणि सई काढून ठेवलेले साईडला ड्रॉवरमध्ये, पण सईपाशी द्यायला पण विसरून जायचे. आणि एकदा दोनदा मी गेले घेऊन जाईल म्हटलं तरी पण मी विसरून गेले. आज आठवणीनं ते घेतलेलं आहे. चाललेली आहे शाळेमध्ये सबमिट करायला. आणि तिथून पुढे सईसाठी एक ड्रेस शिवायचा आहे आणि तो साडीचा आहे. खरं तर माझी जुनी आणि खूप दिवसाची आणि छान साडी आहे काठापदराची, त्याचा रंग सुद्धा खूप सुंदर आहे, ऑरेंज कलर आहे, अशी बुट्ट्या बुट्ट्यांची, तुम्हाला मी दाखवेल पण. मग माझ्या असं डोक्यात आलं की सईची साडी होती ती आता खराब झाली, एक जुनी साडी ज्याच्यावरती आपण तिचा जन्मबाईचा हे गाणं शूट केलं होतं. तर म्हटलं तिला आता साडी नको, एखादा छान असा ड्रेस शिवावा त्या साडीचा. तर त्याच्यामुळे मग म्हटलं सईला असंच घेऊन मग तिकडं जायचं जिथं आपल्याला ड्रेस शिवायला टाकायचा आहे तिथे. किती छान मस्त सुंदर असं हे वातावरण झालेलं आहे, मस्त असे ढग आलेले आहेत. आणि आमचा आमचा जो एरिया आहे ना तो छान असा महाबळेश्वर सारखा फील व्हायला लागलेला आहे. <laughs> कारण की ना रस्त्याच्या कडेने छान असं सगळं हिरवगार असं दिसतंय. आणि पुढे पण छान ह्या ही जी टेकडी आहे ना, आता खरं तर तो गेला तो एरिया, पण त्या टेकडीवरनं खालचा करमाळा पूर्ण दिसतो. तर संध्याकाळी तर खूप छान वाटतं ते बघायला. सईला मम्मीच्या घरनं घेऊन आलेलो आहेत आणि इथं सई आलेली. सई कशासाठी आली आहे? सईला आहे ना एक छान असा फ्रॉक शिवायचा आहे, थोड्याशा जुन्या पद्धतीचा, काय म्हणतो आपण, काठापदराच्या साडीचा. आणि मला बऱ्याचशा वेळेस विचारलं जातं की ताई करमाळ्यामध्ये तुम्ही ब्लाऊज कुठं शिवता किंवा आम्हाला पत्ता सांगा, त्यांचा नंबर सांगा. तर ताई सांगा हो तुम्हीच.
माझा पत्ता भवानी पेठ.
थांबा इकडं बघून सांगा, म्हणजे काय माहिती का रस्त्यावर आले दिसेल तरी की नक्की कोण आहे.
कोण आहे ते शिवांजली क्लासेस म्हणून आहे, भवानी पेठ येते.
हम्म
सध्या भवानी पेठेत चालू केलेले.
बरं बरं
आणि नंबर म्हटलं तर नऊशे चाळीस चारशे तीस अठ्ठेचाळीस अडोतीस.
ओके. कारण खूप दिवसाचा प्रश्न आहे आणि खूप मोठा प्रश्न आहे की ताई तुम्ही जाता तरी कुठं नक्की आम्हाला सांगा. तर मला असं वाटतं बऱ्याचशा जणांना आता कळलं असेल, जे जे इथले आहेत त्यांनी फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून या. माझे ब्लाऊज छान असतात, तुमचे सुद्धा छान शिवून मिळतील. तर आता सई खुश आहे, तिचं छान असं तिला फ्रॉक शिवला जाणार आहे आणि तिचा शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीचा आहे. हे बाहेर वाट बघत बसलेले आहेत आणि आज पूर्ण पावसाचं वातावरण आहे. आम्ही जसं आलोय तसा हा पाऊसच सुरू आहे. आईच्या घरी काय खाल्लं
मॅगी आणि कुरकुरे.
आणि आता कुठं जायचं?
दुकानाला.
सई मध्ये तुम्हाला काही चेंज दिसतोय का? हम्म सई तू तोंड उघडलं तरी दिसतंय, तोंड झाकलं तरी दिसतंय. <laughs> काय झालंय सईला इथे ना असं काय झालंय तेच कळलं नाही बरं का, पण असे छोटे छोटे फोड आलते आणि त्यातनं सेप्टिक वगैरे निघत नव्हतं, फक्त आपण उष्णतेचे वगैरे जे म्हणतो ना तर तशा पद्धतीचे फोड आलते इथं सगळीकडे. आणि आता बरं झालेलं आहे, तिचं क्रीम वगैरे तिला लावलेली होती, ते आता आले बऱ्यापैकी कव्हर होत आले. आणि ते कव्हर होतही नाही तोपर्यंत बिचारीचा दात पडला. दात तर कधी पडला? रात्री एक वाजता सईचा दात पडलेला आहे. आणि तेवढ्या झोपेच्या तंद्रीत सुद्धा तिच्या लक्षात आलं की दात पडलाय. ती अशी हातात घेऊन उठून माझ्याकडे आली, म्हणली मम्मा दात पडलाय. <laughs>
दात कुंडीत लावला कसे?
का
दात कुठे टाकला?
कुंडीत लावला?
का
लावला तरच इथे येतो, नाही तर कुठे टाकला तू?
पटल्यावर
आता मग कसं येणार तुला दुसरा दात?
येतो वाहून गेला म्हणून.
वाहून गेला मग तर दातच नाही आता परत.
इकडं बघ सई, सई कशी दिसतीये.
दात बघितलं तर किती ही
सईचं वॉच नवीन आहे, राणाने तिला गिफ्ट म्हणून दिलेले, त्याच्या आतमध्ये लाईट पण लागते. आणि काय झालं माहिती का, ह्या घड्याळाचा एक फायदा, सईला घड्याळ म्हणजे शाळेत शिकवलं होतं यू के जी मध्ये, आणि पण तिला जरा चांगल्या पद्धतीनं आता समजायला लागलेलं आहे घड्याळ.
लागलं.
सही, आता किती वाजले सांग?
म्हणजे साडेपाच पावणे सहा असे जे आहेत ना ते तिला आता समजायला लागले.
हो, दोन दोन वाज हा दोन वाजून गेले.
दोन वाजून दोन वाजून किती वेळ झालाय सांग बरं?
<laughs>
पाच.
बरोबर आहे.
ओके बघा, मग त्यामुळं ते राणाच्या गिफ्टचा काहीतरी फायदा झाला तिला. आणि आम्ही जो बोर्ड घेतलेला आहे ना त्या बोर्डचा तर खूप जास्त फायदा दोघांना पण होतोय. <laughs> कारण की काय होतं त्याच्या नादाने कंटिन्यू सई पण असं काहीतरी स्पेलिंग वगैरे लिहित बसती त्याच्यावरती, किंवा काहीतरी ॲडिशन सबस्ट्रॅक्शन काहीतरी करत बसती. आणि राणा बिचारा त्याच्यावर लाडू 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 काढत बसतो, पतंग काढतो, आणखीन काय काढतो तो, बरंच काही काय काढतो ती.
लाडू काढतो, गुळगुट्टा काला करतो.
मग काय तर आमचा हा एक पेन संपला, जो पहिला मार्कर आणला होता ना तो सगळा संपून गेलेला आहे. दुसरे आणि त्या एकासाठी दोघांची भांडणं व्हायची, मग परत मी दोन मार्कर आणलेले आहेत. आता दोनातला पण मला वाटतं एक आता संपेल. कसं काय मग चला घरी.
त्याला गेली हॉटेलमध्ये आले.
आणि कशी आली शूज कसलाय? स्कूल जा मग, जा लवकर जाऊन जागा पकडतोय, इथं भरपूर गर्दी आहे. अरे भैया थांब की दोन मिनिटं. मी विचार करते की स्पेशल पाव कितीला त्याचं कॅल्क्युलेशन करावं. बाहेर पडणारा मस्त असा पाऊस, आणि त्यासाठी आम्ही मग छान गरमागरम अशी मिसळ खायला आलेलो आहे.
गरम गरम म्हणजे मिसळ गरमा गरम नाही.
काय काय
गरमा गरम मिसळ म्हणजे गरमा गरम मिसळ नाहीच आहे.
मग गलम नाही काय?
नाही.
बघ बरं खाऊन.
एक घास खाऊन बघ. माझी दीदी आहे ना त्या दिवशी फिरायला गेलती, म्हणजे गावाला गेलती पुण्याला, तिचं काम होतं. तर त्यावेळेस ते मॉलमध्ये गेलते आणि सईला चिडवण्यासाठी त्यांनी तिला व्हिडिओ पाठवला होता आणि आज सई तिला फोटो व्हिडिओ पाठवते. हो ना सई?
हा,
सईला मिसळ नाही खायची?
आणि ते थोडीशी बॅग
हम्म कसं चाललंय? ड्युटीला जायचंय ना? ह्या वर्षी आहे ना दरवर्षी सारखं गौरी गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी वेळ नाहीये पुरेसा, तर त्याच्यामुळे म्हटलं की आपण रेडीमेड काही भेटतंय का बघूया. तर त्याच्यासाठी इथं माही डेकोरेशन मध्ये आलेलो आहे.
आम्ही गेल्या वर्षी त्यांना विचारलं होतं पण ते बिझी होते. <laughs> मग त्यांनी सगळ्यांच्या सोयीसाठी कॉन्सेप्ट काढला.
<laughs>
<laughs>
सगळ्यांच्या सोयीसाठी आता सगळ्यांसाठीच अवेलेबल करून दिले. गेल्या वर्षी पण थोडीशी वेळेची कमतरताच होती, तर विचारलेलं की असं काही होईल का, तर तेव्हा ते मला असं वाटतंय म्हटले होते की जे सार्वजनिक गणपतीचे उत्सव असते ना त्याच्यामध्ये हे सगळं त्यांचं मटेरियल अडकलं होतं.
हम्म. ते आणि विशेष गोष्ट म्हणजे हे विकत घेण्याची गरज नाही.
तर आता हे भाड्यावर, भाड्यानेच ना, हा भाड्याने त्यासाठी आलेलं.
हा हा पर डे. आता हाच सेटअप बघा, हे किती तीनशे पंचवीस रुपयाला पर डे.
होय का?
हां, तुम्हाला घरी ठेवायचं टेन्शन नाही, रिटर्न तुम्ही आणून देऊ शकता.
होय, वर्षभर सांभाळायचं टेन्शन नाही.
हम्म. वेगवेगळ्या आयडिया, वेगवेगळे डेश डेकोरेशन.
घाल घाल व्यवस्थित. होय काही नाही, फक्त तिथं साईडला सँडल काढ आणि व्यवस्थित हे कर, चाल फक्त खाली बघून.
मोर पण छान वाटतं. काय
हा
हे पण छान वाटतं पाठीमागं.
हम्म. हे एवढंच येणार,
हम्म.
पण आपलं गौरायांच्या दृष्टी
गौरायांचा नाही, हा फक्त गणपतीचा विषय आहे.
<laughs>
गौरायांचं आपलं पुढचं पुढं काय असेल त्याचं, हा गणपतीसाठी.
हे छान आहे. हम्म?
हम्म. हे समोरचे बघा ना.
अगं इथं मखर आहे.
हम्म. हा छान आहे, तुला जर गौरायांचा हिशोब असला तर ते पाठीमागचा.
हा हा.
हम्म.
बघ ना तू जाऊन.
Nine hundred.
Yes, ही गौरायांसाठी ते छान आहे बघ. ते तू खाली व्यवस्थित बघ इथं, म्हणजे असं हे थोडस
से पक्षी किती छान आहेत बघ हे.
लेवल
Hundred.
हम्म.
Five hundred.
हम्म.
Five hundred.
ए दीडशे वॅट कितीत रे?
Six hundred. Five hundred. Ten.
चालतंय मग, बघूयात विचार करून.
काय केलं?
मी इथे उभारले, ये इकडं आणि फोटो काढा इकडे बघ.
हम्म.
नाही, कॉन्सेप्ट छान आहे.
त्यांच्या डोक्यात विचार करतात.
काय होतं गौरायांच्या वेळेस आता गणपती आल्यापासून आम्हाला दुसरीच कामं असतात आणि त्यातनं हे डेकोरेशन.
हा हा हे साईड लय राडा असतो त्याचा.
आजकाल कसं फॅड आहे, असं प्रत्येक वर्षी वेगळं काहीतरी झालं पाहिजे.
काहीतरी करायचं त्यासाठी.
मग तेच तेच असं छत ते नाही ना, असं वेगळं विचार करतं की आपण काय करू शकतो.
हा हा,
मग हे तुमची थोडी मदत झाली तर आणखीन जास्त फायदा होतो.
बरोबर आहे, बरोबर. हा हा, नाही आता करणार आहे मी गौराईचं आहे
आता आम्ही गेल्या दोन वर्षाखाली जवळजवळ पंधरा हजाराच्या पुढे खर्च केला तरी म्हणावं असं झालं नाही.
हा
पण हा, मग ते कसं राहतं हे.
ते समाधानच होत नाही.
हा
आणि वस्तू परत वर्षभर ठेवायचं कुठं हा प्रश्न आहे.
हा, ते तुमचा यूज पण नसतो ना त्याला, मग
हा,
हा
पैसे पण इन्व्हेस्टमेंट तेवढीच आहे.
हा.
तेवढेच आहे.
आणि शेवटी त्याच गोष्टीला डबल डबल तीन तीन वेळा हात लागतो, इकडून ठेवा ते.
हात आणि ते वाया जातं, मटेरियल खराब होत जातं.
हम्म. आमच्याकडनं व्यवस्थित नाही ठेवलं जाते, असं ते
तेच की.
हा हा,
वायात जातात पैसे थोडक्यात.
हम्म.
एक टाइम यूज केलं की त्याचं काय परत ते हेच राहत नाही, व्हॅल्यूच राहत नाही,
हम्म.
व्हॅल्यूच राहत नाही. आणि काय होतं, अपडेट येते प्रत्येक मंथ मध्ये किंवा वर्षांनी.
कुठेही पडतात. हम्म.
हे आलं तर पुढच्या वर्षी ते trending ला येते.
तेच.
दुसरं येतं
हम्म.
हा, मग ते लावू वाटत नाही ना आपल्याला.
काहीतरी, बरोबर आहे ना. हा.